बुलढाण्यात स्नेहलच्या अपघातातील दोषींवर कठोर कारवाईसाठी आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीच्या शिक्षेसाठी धर्मवीर यूथ फाउंडेशनच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. buldhana स्नेहलच्या अपघाताला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी या प्रमुख मागण्यांसाठी धर्मवीर यूथ फाउंडेशनच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा जिजामाता प्रेक्षागार येथून सुरू झाला आणि संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार गल्ली, कारंजा चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोठ्या संख्येने नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांचे पदाधिकारी या मोर्चात सहभागी झाले होते. त्रिशरण चौकात झालेल्या स्नेहलच्या अपघातानंतर दोषींवर अद्याप ठोस कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी निषेध व्यक्त केला. तसेच सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्वरित कारवाईची मागणी केली. यावेळी धर्मवीर यूथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज गायकवाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या माजी जिल्हाध्यक्ष अनुजा सावळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या मोर्चामुळे buldhana जिल्ह्यात मोठा जनआक्रोश पाहायला मिळत असून प्रशासनाने त्वरित कारवाई न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
मस्साजोगची जी घटना घडली, संतोष देशमुखांची हत्या, संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय पिळवटून निघालं. त्याचबरोबर आपल्या buldhana शहरामध्ये स्नेहलताईंची जी अपघाती मृत्यू झाला, जी हत्या झाली, त्याने सुद्धा आपलं buldhana शहर अख्खं गाव हृदय पिळवटून निघालं. याच्या निषेधार्थ आणि न्याय मिळवण्यासाठी आज धर्मवीर फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण buldhana बंद, त्याचबरोबर जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये आपण बघताय तरुण तरुणी, महिला आणि पुरुष वर्ग असंख्य प्रमाणात सहभागी झालेले आहेत. आणि आमची अपेक्षा आहे आणि आमचा हक्क आहे मागण्याचा न्याय की प्रशासनाने या नराधमांना ताबडतोबीनं फाशीची शिक्षा द्यावी आणि जे मृत्यू मुखी पडलेले आहेत त्यांना न्याय मिळावा, हीच आमची या निमित्ताने अपेक्षा आहे आणि मागणी आहे.